अलिबागच्या खारेपाटात ऐन पावसाळ्यात पाणी टंचाई. अलिबाग तालुक्यातील खारेपाट भागातील गावांना ऐन पावसाळ्यात पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. डावली, रांजणखार, रेवस, सारळ, मिळकतखार, बोडणी या गावात नळाला आठवड्यातून कधीतरी पाणी येते. गावातील पिण्याच्या पाण्याचे नैसर्गिक स्रोत खारट झाले आहे. पर्यायी व्यवस्था नसल्याने पिण्यासाठी विकतचे पाणी घेण्याची वेळ या गावातील नागरिकांवर आली आहे. आतापर्यंत पाणी पुरवठा योजनांवर कोट्यवधी रुपयांचा खर्च करण्यात आला, मात्र या योजना कुचकामी ठरल्यात. अधूनमधून टँकर पाठवून प्रशासनातर्फे या गावांची तहान भागवण्याचा प्रयत्न केला जातो, तरीही टँकरचे पाणी अपुरेच पडते. मग विकतचे पाणी घेऊनच तहान भागवण्याची वेळ या गावकऱ्यांवर येते. धो धो पाऊस पडून देखील या भागातील गावांना भर पावसात पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते. सर्व गावे खाडीच्या किनारी असल्याने तेथील विहिरी, तळी, बोरवेल यांना खारे पाणी लागते. त्यामुळे विकतचे पाणी घेतल्याशिवाय पर्याय नसतो. अडीच वर्षापूर्वी डावली रांजणखार गावासाठी कामासाठी सव्वा कोटी रुपयांची जलजीवन मिशन योजना मंजूर करण्यात आली, परंतु अद्याप या योजनेचे काम पूर्ण झालेले नाही. ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे हे काम पूर्ण झाले नसल्याचा आरोप तेथील ग्रामस्थांनी केलाय.
आमच्या गावाचं नाव आहे रांजणखार डावली नवखार. इथे गेल्या चाळीस वर्षापासून पाण्याची समस्या आहे आणि आम्ही शासन दरबारी खूप प्रयत्न केले. आम्ही या संस्था आमची एकता मित्र मंडळ असो किंवा गावातली एक कमिटी, अशा भरपूर लोकांना भेटलो, आमदार खासदारांना. ते पाच सहा आमदार होऊन गेले. प्रत्येक जण निवडणूक आली की दोन महिने आधी येतोय, मी तुमचं पाणी आणतो. एक आठ दिवस पाणी येणार, परत पाणी बंद कायमचं. आणि आज आम्हाला वीस रुपयाला एक बरणी पंधरा लिटरची विकत घ्यावी लागतो. मग दीडशे रुपये रोज आहे माणसाला, एका एका बाईला दीडशे रुपये रोज, आणि ती आज पाण्यासाठी पन्नास रुपये त्यातले घालवतोय. मग तिचा उदरनिर्वाह कसा होणार? शंभर रुपयात आपलं कुटुंब कसं पोसणार? ही समस्या आम्ही गेली एवढी वर्षाची आहे. आता गेल्या तीन वर्षापूर्वी आम्ही गुलाबराव पाटील अ, पाण्याचे मंत्री आहेत त्यांच्याकडे गेलो आणि तेव्हा आम्ही शिवसेनामध्ये उद्धव बाळासाहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेला आम्ही एक कोटी पंचवीस लाख रुपये सँक्शन करून आणले जलजीवन योजनेचे. आणि ती योजना गेली तीन वर्ष रखडली आणि ही रखडली जी कॉन्ट्रॅक्टरमुळे, कॉन्ट्रॅक्टरनी काम न केल्यामुळे. आम्ही आमदार साहेबांना भेटलो, सर्वांना भेटलो, अं, आम्ही जयंताभाई आमदार त्यांना भेटलो, आमच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. आणि आम्ही स्वतः सीओ कडे गेलो, आम्ही रास्ता रोकोचा अर्ज दिला, आम्ही रास्ता रोको करायचं ठरवलं, बरोबर बी डी ओ मॅडम सगळे आम्हाला धावून आले आणि सांगितलं की रास्ता रोको करणार तुम्हाला पाणी चालू करतो. गेले, पाणी चालू केलं, एक आठ दहा दिवस पाणी चालू केलं, परत पाणी बंद. पावसाळा आला, आता तुम्हाला आम्ही टँकर देऊ शकत नाही, आमचा शासनाचा नियम आहे, जून नंतर टँकर आम्ही कोणाला देऊ शकत नाही. ही काय अवस्था आहे या गावाची? हा समुद्रकिनारी गाव, इथे कुठे खोदलं तरी विहिरीला खारं पाणी लागतोय.
पिण्याच्या पाण्याचा अजिबात आमच्याकडे सोर्स नाही आणि ही योजना आमची एवढे पैसे रा शासनाने देऊन पण राबवली जात नाही, याचा अर्थ काय? शासन दरबारी याचा तुम्ही विचार करा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या, एवढीच आमची विनंती आहे.
थोडक्यात.